नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे भागात असणाऱ्या हॉटेल नवमी या ठिकाणी आहोत. पवन मावळ वारकरी समाज यामार्फत या ठिकाणी एक पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. नक्की काय म्हणाले सभासद किंवा जे पदाधिकारी आहेत ते, त्यांच्याकडे आपण लवकरच एक व्हिडिओ आणि इतर माहिती आपण जाणून घेणार आहोत.
पत्रकार परिषदेचं महत्त्वाचं कारण म्हणजे पवनमाळ वारकरी समाज हा 65 गावांचा पूर्ण समाज आहे. हा 65 गाव मिळून त्या ठिकाणी पवनमाळ वारकरी समाज हा आहे. त्या पवनमाळ वारकरी समाजाची देहू, आळंदी, पंढरपूर गावठाण, सांगोला रोड पंढरपूर या ठिकाणी धर्मशाळा आहे. आणि हा पवनमाळ वारकरी समाज त्या ठिकाणी पवनमाळ वारकरी समाजाची गुरुवार दिनांक 29/8/2024 या रोजी वार्षिक सर्वसाधारण सभा पवनमाळ वारकरी समाज धर्मशाळा आळंदी या ठिकाणी झाली. त्यामध्ये त्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये साधारणतः 300 ते 350 वारकरी उपस्थित होते आणि या सर्व वारकऱ्यांच्या उपस्थितामध्ये त्या ठिकाणी सर्वानुमते एक निवड कमिटी नेमण्यात आली. त्या निवड कमिटीमध्ये आदरणीय माजी अध्यक्ष रघुनाथदादा लोहर असतील, त्याचप्रमाणे माधवबुवा कालेकर, नामदेव महाराज ठुले, शत्रुघ्न भाऊ धनवे, भारतभाऊ ठाकूर, ज्ञानेश्वरजी येवले, माऊली सावंत, निलेशजी राक्षे, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट दिलीपराव ढमाले साहेब, त्याचप्रमाणे मधुकर भाऊ बोडके, तुकाराम भाऊ पाठारे, दिलीप साठे या सर्व वरिष्ठांची त्या ठिकाणी, जेणेकरून बाबा ह्या लोकांना हे जुन्या कमिटीतील आहेत, सुकाणू समितीमधले आहेत, असा सर्वांचा आणि काही वारकरी अशा सर्वांमिळून त्या ठिकाणी धर्मशाळेमध्ये सर्वानुमते ही 13 जणांची निवड कमिटी नेमण्यात आली. आणि ह्या 13 जणांच्या निवड कमिटीने काही निकषांच्या आधारे त्या ठिकाणी बाबा तो वारकरी त्या ठिकाणी पायवारीत चालणारा असावा, त्याचप्रमाणे त्याच्या गळ्यामध्ये माळ असावी, तुळशीची पवित्र माळ त्याच्या गळ्यामध्ये असावी, त्याचप्रमाणे त्याला कुठल्याही प्रकारचं व्यसन नसावं. त्याचप्रमाणे ज्या गावामध्ये आतापर्यंत आमचा 65 गावाचा समाज आहे आणि या 65 गावाच्या समाजामध्ये ज्या आतापर्यंत ज्या ज्या गावांना त्या ठिकाणी प्राधान्य दिले, विश्वस्तपद दिलेले, काही ठिकाणी अध्यक्षपद दिलेले आणि ज्या गावांना त्या ठिकाणी विश्वस्तपद आतापर्यंत दिले नाही अशा गावांची निवड करण्याची जबाबदारी त्या निवड कमिटीने घेतली. त्यामध्ये एक त्यांचा मुद्दा आहे. त्याचप्रमाणे त्या जो निवड कमिटी निवडणार आहे त्याच्यामध्ये त्याच्याकडे कुठलं राजकीय पद नसावं, आणि तो आर्थिकदृष्ट्या सक्षम असावा आणि त्यांनी कुठली तरी कामाची जबाबदारी या ठिकाणी पाहिलेली असावी. अशा प्रकारच्या निकष घेऊन त्या ठिकाणी निवड कमिटीने वेळोवेळी 7 ते 8 वेळा त्या ठिकाणी त्यांच्या मिटिंगा घेतल्या, सभा घेतल्या आणि त्या तदनंतर रविवार दिनांक 2/3/2025 रोजी पवन मावळ वारकरी समाज तरुणांच्या पाठीशी उभं राहू, त्यांना पुढं न्यायचं काम करू, अशा प्रकारे त्यांची थोडीशी मानसिकता होत नाही, त्यांची एक थोडीशी, मी थोडासा वेगळा शब्द वापरतो, त्यांची एक आडमुठी भूमिका आहे. ही आडमुठी मोठी भूमिका असल्यामुळं त्यांनी जो काही आता प्रकार चाललेला आहे की बाबा ते जेणेकरून नवीन अहवाल छापणे असेल, अहवालात त्यांची पदं देणे असेल, फोटो देणे असेल, किंवा जेणेकरून त्यांनी राजीनामा सादर केलेला आहे आणि तो राजीनामा त्या ठिकाणी आम्ही धर्मदाय आयुक्ताला पण सादर केलेला आहे, बँकेला सुद्धा सादर केला आहे. त्याप्रमाणे आमचं बँकेचं अकाउंट सुद्धा स्वाक्षरीसाठी आम्ही त्यासाठी अधिकृत झालेलो आहोत. मग अशा प्रकारे त्या सर्व गोष्टी असताना बाबा ह्यांची वागणूक अशी का होती, बाबा ह्यांच्या मनामध्ये काय आहे नाही का, वारकरी संप्रदायामध्ये त्या ठिकाणी बाबा सर्वांना बरोबर घेऊन जायचं आहे आणि मग बाबा हा सोहळा आपण कसा करायचा आहे की बाबा आमच्या सर्व वरिष्ठांचं आणि आमच्या विश्वस्त मंडळाचं असं एक मत आहे की सर्व त्या ठिकाणी कीर्तनकार, भजनकरी, टाळकरी, विनेकरी, चोपदार, त्याचप्रमाणे पायवारी चालणारा वारकरी, मृदुंगाचार्य यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली हा पायवारी सोहळा हा पंढरपूरपर्यंत न्यायचा आणि हा आनंदी सोहळा करायचा, असं या ठिकाणी आमचं सर्वांचं एकमत आहे. आणि अशा प्रकारे मी माझे हे 2-3 शब्द जे काय आहेत ते मी थांबवतो आणि रामकृष्ण आहे.